नमस्कार, मी अतुल वाघ, साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी अ, कडनं आलेलो आहे. अ, इथे साईबाबा मंदिर ठाणे यांचं साईबाबांच्या पादुका इथे ज्या आहेत भाविकांच्या दर्शनासाठी उपलब्ध करून द्याव्यात म्हणून अ, मागणी त्यांची आलेली होती. आणि तसंच आज त्यांचा वर्धापन दिन, पंचवीस वर्धापन दिन आहे आणि भाविकांसाठी ज्या आहेत बाबांच्या ज्या मूळ ओरिजिनल पादुका ज्या आहेत, ज्या बाबांनी वापरलेल्या होत्या, तर त्या पादुका ज्या आहेत त्या दर्शनासाठी शिर्डीहून का काल आणि आज असे दोन दिवस इथे साईबाबा मंदिरामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि अ, मोठ्या प्रमाणात भाविकही इथे बाबांच्या पादुकांच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. ह्या पादुका ज्या आहेत बाबांच्या ज्या आहेत, अ, बाबांनी ज्या मूळ पादुका ज्या आहेत बाबांनी वापरलेल्या होत्या त्या पादुका आहेत. आणि ह्या फक्त पादुका ज्या आहेत त्या साईबाबा संस्थांकडेच ह्या मूळ पादुका आहेत. आणि भाविकांना ज्या आहेत तर जे ब- बरेचसे भाविक असे आहेत की ते दर्शनासाठी शिर्डीला येऊ शकत नाहीत, तर ते हे जे आहे ते त्या, त्या भाविकांना इथे दर्शनाचा बाबांच्या त्या पादुकांचा चरणस्पर्श दर्शन करण्याचा या, या दृ-, याच्यात योग येतोय.